विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, खास करून इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी, खुशखबर घेऊन आलेलो आहे. होय, ती आनंदाची बातमी जाणून घेण्यापूर्वी नक्कीच विनंती करतो की प्रत्येक प्रकारच्या नवीन माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल नक्कीच एकदा सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करून घ्या. मित्रांनो, दहावी आणि बारावी गुणवंत विद्यार्थ्यांसाठी बक्षीस आहे. त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक शाळे शाळेतून आल्यानंतर राज्यस्तरावरती तीस हजार रुपये, अप्पर आयुक्त स्तरावरती पंधरा हजार रुपये, प्रकल्प कार्यालयाच्या मार्फत दहा हजार रुपये, तर द्वितीय क्रमांकासाठी पंचवीस हजार रुपये, त्याचबरोबर अप्पर कार्यालय दहा हजार आणि प्रकल्प कार्यालय सात हजार. तृतीय क्रमांकासाठी राज्यस्तर वीस हजार, अप्पर कार्य अप्पर आयुक्त सात हजार, त्याच्यानंतर प्रकल्प कार्यालय पाच हजार रुपये. चौथ्या क्रमांकासाठी पंधरा हजार, तर पाचव्या क्रमांकासाठी दहा हजार रुपयापर्यंत बक्षीस आहे. पण हे नेमकं कोणाला मिळणार तर ते पुढच्या व्हिडिओत सांगतो. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा आणि विद्यार्थ्यांनी कमेंट करून.